बार्शीटाकळी पिंजर कारंजा रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात, प्रवाशांमध्ये आनंद. पिंजर कारंजा या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली होती. रस्त्यावर फार कमी दिवसातच फार मोठे मोठे खड्डे पडले होते. त्यामुळे वाहनधारकांना वाहन चालवत असताना मोठी कसरत करावी लागत असे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रसाद पाटील आणि शाखा अभियंता आकाश आगरकर यांनी त्वरित दखल घेऊन रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात केल्यामुळे प्रवाशांमध्ये आणि वाहनधारकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं. गेल्या 3 ते 4 वर्षांपूर्वी बार्शीटाकळी पिंजर कारंजा हा रस्ता पूर्ण करण्यात आला होता. या रस्त्याचा कंत्राट ओबेराय गोल्डी यांनी घेतला होता. या कंत्राटदार महोदयानं अंदाजपत्रकानं काम न करता बोगस काम केलं होतं. या कामाच्या लोकांनी तक्रारी सुद्धा केल्या होत्या. त्यामुळे या रस्त्याची वाट लागली होती. संपूर्ण रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले होते, साईड सुद्धा खचल्या होत्या. त्यामुळे वाहनधारकांना आपलं वाहन व्यवस्थित चालवता येत नव्हतं. या रस्त्यावरून ये जा करणारी वाहनं सर्व खिळखिळी झाली होती. अनेक वाहनं सुद्धा खराब झाली होती. याची दखल सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रसाद पाटील आणि शाखा अभियंता आकाश आगरकर यांनी घेत रस्त्याच्या दुरुस्तीला प्रारंभ केलाय. रस्त्याची दुरुस्ती होत असल्यामुळे वाहनधारकांनी समाधान व्यक्त केलंय. शाखा अभियंता आकाश आगरकर हे स्वतः हजर राहून या रस्त्याची दुरुस्ती करून घेत आहेत. पिंजर कारंजा या रस्त्यावर सुद्धा मोठमोठे खड्डे पडले असून या रस्त्यांची दुरुस्ती सुद्धा करण्यात येते आहे. या दुरुस्तीमुळे वाहनधारकांचा त्रास वाचलाय. त्यामुळे वाहनधारकांनी आणि प्रवाशांनी रस्त्याची दुरुस्ती होत असल्यामुळे समाधान व्यक्त केलंय. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हावरून प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.